अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आधी नमस्कार कुणाशी करावा? मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषायवस्त्रं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभोरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य, नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य, नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. श्री गणेशाय नमः. जय जयाजी यदुकुलटिळका भक्ती पंकजाशा सदैव अर्का मुनी मानस चकोर पाळका कृपा पियुषा चंडातू भाविक प्रेमळ भक्त परी तयाचा अससी पूर्ण कैवारी बाळ प्रल्हादा संकटावरी कोरडे काष्टी प्रगटलासी करवी संदई प्रताप सगन संकटी घातले दैवतेने तदर्थ सकळ रवी कुळ पाळन अवतार दीक्षा मिरविसी देव विप्राचे संकट पावन मत्स्य कुळाते करी तारण मग उदधी गगन धावन शंकासुर धरियेला ते दैत्य दुमदुमा करिता ओंकार कच्छ झाला मिरवित उदरी मंथोनी शंका त्वशवित महाराज कृपार्णव रायावळीची उद्दाम करणी स्वल्प मिरवी खुजटपणी संकट पडता सुरगणी फरशधर झालासे अपार भक्त प्रेमासदन त्यात स्थिरावले पंडुनंदन शिशुपाळ वक्रदंत गंदन वसुदेव खुशी मिरवला असवैसा भक्ती प्रेमा तू ते आवडे मेघश्यामा परिभाव भक्तीचा उगमा पुढे ग्रंथ बोलवी. मागील अध्यायी केले कथन हिंगळाज क्षेत्री मच्छिंद्रनंदन अष्टभैरवचा मोठा जिंकून दर्शन केले अंबेचे तरी श्रुते सिंहावलोकनी कथा पहा आपुले मनी बारा मल्हार मार्ग धरुणी जाता झाला महामच्छिंद्र. तो बारा मल्हार काननात मुक्काम उतरला एका गावात देवालय मच्छिंद्रनाथ सुखशयनी पहुडला. तो रात्र झाली दोन प्रहर जागृत आहे नाथ मच्छिंद्र तव काननी दिवट्या पार मच्छिंद्रनाथे देखिल्या.
इकडून जाती तिकडून येती शाहीर झाला करीती. ते पाहुणी नाथ जती मने उतावळे उदेले. तरी अति करावे प्रसन्न समयित हाची दिसून कोण्या तरी कार्या लागून उपयोगी क्रम पडतील तरी त्याते आता शरणागत प्रसन्न करून घ्यावे भूत. श्रोते म्हणती कार्य कोणते भूता स्वाधीन असेल की. तर ऐसे न बोलावे यावेळी भूत श्रीराम उपयोगी आले. राक्षसाचे प्रेत नेले समरंगणी सुवेळे. तेव्हा अमृतदृष्टी करून उठवी चेन कपिरत्न ते तुलसीशी प्रसन्न भूत झाले कलित. तरी लहानापासून ईश्वरापर्यंत समयी कार्य घडून येत ता पहार नवा दृढ निश्चित वाचविले म्हणताती. तन्याय कल्पून चित्ती नाथ भूतांच्या बैसल्या अर्थी. मग अंबिकास्त्र स्पर्श शक्ती प्रेरिता झाला तेची क्षणी. ते अस्त्र प्रेरिता भूतगणी होता स्पर्श कुरु मेदिनी. मग पद धरी आवळूनी सुटका नाही पदाते. जे युद्ध कुरुक्षेत्रात मै धरितसे कर्णरथ चक्रे गिळूनी करी कुंठित गमन संधान करू नेदी. तन्याय स्पर्श शक्ती करी भूतपदा धरा व्यक्ती चलन वलन मग त्या क्षिती काही एक चालेना. जैसे तरू एकाची ठाई वसती अचळ प्रवाही तन्याई भूते सर्वही खुंटोनिया टाकेली. तया भूतांचे वियोग निमित्त एकी वेताळा भेटी जाणे होते सर्व मिळून त्या क्षितीत जमुनिया येताती. तव ते दिवशी झाले कुंठित वेताळ भेटीच राहिली अप्राप्त एरीकडे वेताळ विक्षिप्त अनंत भूते पातले. तो दक्ष भूतांचा बळी वेताळ पाहे अष्टकोटी भूतावळ तो न्यूनपणी सर्व मंडळ दिसून आले तया ते. मग अन्य भूताते विचारित शर्भतीची भूत जमात आली नाही किमर्थ शोध त्यांचा करावा. अवश्य म्हणून पाच सात गमन करते झाले भूत शर्भतिरी येऊनी त्वरित निजदृष्टी पाहती. तव ते मंडळी मही व्यक्त उभी असे बळरहित जैसा एका ठाईचा पर्वत दुसऱ्या ठाई आथळेना. मग त्या मंडळा निकट येऊन पुसते झाले वर्तमान तुम्ही व्यक्त मै लागून काय म्हणून तिष्ठला. एरी म्हणती अनेक जण एरी म्हणती अनेक जे भेद मही उचलून देता पद कोणाला आहे सिद्ध तिने कळा रचेली. मग ते पाहे कळा ऐकून पर्वता चालिले शोधा लागून गुप्त रूपे वस्तीते येऊन मच्छिंद्रनाथ पाहिला. बालार्क किरणी तेजोगळा सिंदूर चर्चिलासे भाळा तया माझी विभूती सकळा मुखचंद्रे चर्चिली. कर्णी मुद्रिका रत्नपातिकी वशिष्ठ पातल्या रत्नज्योती हेमगुणी गुंफणी निगुती कबरी भारी वेष्टीला ललाटा फाट मिशा पिंगटा वट्ट दुग्धाने भरल्या जटा सरळ नासिका नेत्र वाटा अग्नी समदृष्टी पाहतसे अर्कनयनी विशाळ भोवत उग्रपणी उदय दावित पाहता वाटे कृतांत नेत्र तेजे विराजला. स्थूळवट बाहुदंड सरळ अजानुबाहू तेजाळ की मल विमल करुणी स्थळ बहुवटी विराजले. मस्तकी शोभले दिव्य विरकुंटी कंताशनी विराजे पाठपोटी त्यावरी ग्रेवसी नेसल्या दाटी ज्ञानशिंगे मिरितसे. बाहुवटे हनुमंत वीण कंकण करी शोभत कुबडी फावडी घेऊनी हातात बोधशैलिका विराजे. जैसा गीतीवर बारावा रुद्र की सकळ योगी यांचा भद्र जैसा नक्षत्र गणी चंद्र तेजा माझी टवरतसे. ऐसी पाहुणी एक भूती मना माझी करिता ख्याती येणेची व्यक्त केले क्षिती भूतगणा वाटतसे. मग ते होणे संधी हस्त नाथाशी म्हणती म्हणती भूते पतित जाऊ द्या स्वामी करा मुक्त आपुलाल्यास कार्यासी. नाथ म्हणे सर्व गुंतले तुम्ही मुक्त केवी राहिले हेरू म्हणे पाठविले समाचारा वेताळे. तरी महाराजा करी मुक्त जाऊ द्या वेताळ गमनाथ नाव त्यावरी त्यासी म्हणे नाथ सोडणार नाही सहसाई. तुमचा वेताळ आधी राणीव जाऊन त्याते त्वरे सांगावे. एरू म्हणती मग अपूर्व भोले भले नोहे महाराजा. वेताळ अखवळता बाबर देव हे महाबळांचे असती अष्टार्णव ब्रह्मांड जिंकुनी कंदुक भाव मै खेळती महाराजा. नवनाग जैसे सबळी तया माझी फोडिती कळी तया सवे कोणी रळी केली नाही आजन्म. देव दानव गंधर्व असती तेही वेताळ बलाढ्य म्हणती तस्मात स्वामी तया प्रती श्रुत करू नये नोहेजी. एरू म्हणे संपादनी हे ते काय करीता दाऊनी तुमचा वेताळ पाहिन नयनी बळजेठी कैसा तो. ऐसे कुणी भूते मात म्हणती अवश्य करू श्रुत मग जाती तेथ का जेथ तो वेताळ भूत तयापाशी पातले. राय वेताळशी करून नमन सांगती झाले वर्तमान म्हणती महाराजा भूताशी विघ्न जोगी एक आहे की तेने खेळणी मंत्रशक्ती मही व्यक्त केली जमाती शेवटी म्हणतो हेची गती तुम्हा करीन महाराजा. ऐसे ऐकुनी पिशाचराव परमक्षोभला विकृती भाव म्हणे आता अष्टका सर्व भूतावळ मेळवा. मग भूतभृत्य जासू झळकारे जाती झाले देशांतरा.
अरबस्थान पंजाब गुजरात बंगालादी पातले. माळवे मेवाड तेलंगण कर्नाटकी देश दक्षिण कुडा कुंडाळ कैकाड विलंब वचन सप्तद्वीपींचे पातले. सकळा स्वत करुणी गोष्टी पाठविती सकळ भूत थाटी. अष्टराणी व एक एक कोटी समारंभा पातले. अष्टराणी व त्यांचे नाव महावीर विद्या कारणी सर्व. मोहम्मद महिषासुर धुळुवान गर्वे बाबर झोटिंग पातले. मुंजा नरसिंहाचा अवतार म्हणून विराट त्यांचा संचार तोही एक कोटी भार घेऊन या मिळाला. असोयसे कोटी भार उतरले जैसे गिरीवर महाभद्र तो आग्या विताळ वीर येऊन या पोहोचला. सकळ देवता पितळापाशी येऊन कधी ते झाले विशुद्ध गमन. मग सकळ सांगून वर्तमान समारंभी चालिले. येऊनी शर शरभतीरा प्रती अष्टई कोटी कोल्हाळ करती तेने धनानी अमराक्षिती आणि पाताळी आदळतसे. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ करी कवळी विभूतीपात आराधुनी मंत्रशक्ती ते लखलखित पै केले. स्मरण गांडीव विभूती शर सज्ज करते अति तत्पर. परी सर्वांचा प्रताप पाहावया स्थिर मही विराजे उगलाची. परी वज्रास्त्र मंत्र जपून भोवते विष्टीले रेषा रंगन आणि मस्तकी वज्रासन वज्रशक्ती मिळवितसे. तेने करुणी भूतांचा प्रवेश लिप्त नोहे आसपास. परिभूतावळ्या स्मशानास वर्षाव करती आगळा ते जैच्या पर्जन्याच्या धारा. वर्षाव करीती अपार अंबरा. परी वज्रास्त्र सबळ मौळी भारा कदा खाली मानिना. त्यात अस्त्र पिशाच नृपाळ स्वरूपे करून अति विशाळे तरू टाकीती उठुनी बळे वजन धारा सारिके. परिते वज्रास्त्र मौळी तया नगरीती तया काही तरू संचवणी पर्वत मौळी पर्णकुटी ती झाली. ऐसा संचारता तरू मार काय करीते झाले समग्र कोरडे काष्टादी तृणा पार तयावरी सांडिती. सकळ धर करुणी महाकर सांडिती झाले वैश्वानर ते पाहुनी नाथ मच्छिंद्र जलदास्त्र प्रेरितसे. भूते सांडिती वैश्वानर तरू कडकडती ज्वाळ पर ब्रह्मांडी उमळा व्यापे थोर पक्षी कुळ जीवजंतू. ऐसी पाहता पावक ताटी परिजलदासरी केली दाटी उदधी मिळवणी आकाशापाठी शांत केला पावक तो. या परी मच्छिंद्रनाथ पावकास्त्र प्रेरित झाला विभूती मंत्र तेने अग्नी प्रज्वलित करिता भूतगणी मिळसे. परितो दृश्य दृश्य जाणूनी प्रळय अग्नी पाहती गुप्त होऊनी मग पहा उदधी तो या सांडूनी आकाशात मिळवू त्याया. परितो श्रीजेना मंत्राग्न मग मच्छिंद्रे जलदास्त्र प्रेरून शांत केला द्विमुतर अस्त्रे मंत्रे करून या शांत होताची मंत्राग्नी मही उतरली भूतगणी.
पाया पडलं ग सोनू, पाया पडलं रे.
मग स्पर्शास्त्र जल्पुनी भूतांगणी कल्पितसे तेने करून अष्टकोटी मही व्यक्त झाली एक ताटी जैसी पूर्वी भूतांते राहटी तेची झाले सर्वास. परी अष्टजन जे तयांचे नृप महाबळी प्रताप दर्पते स्वशास्त्र न गणती माप स्वबळे मिरविकी. परी स्वशास्त्र एकची केले अदृश्य सकळ तेज खंडोनी धरिले. हे तो निनुनी निकट आले मच्छिंद्रा ते आकळावया. परिभोवती आहे वज्र संपन्न लागन झाले काही तेने. परम परिपरम बलाढ्य वेताळ संधान निकटांगे पातले. परिभोवते आहे वज्रास्त्र तेची गिळून गेला मुख पात्र. हे मच्छिंद्र पाहता अति विचित्र वासवस्त्र सोडितसे. वासवस्त्र होता प्रगट उभय त्याची झाली झगट. जैसे जेठी लागून येत पाठ झोंबी झोंबी खवळले एकमेका मई पाडी पाडिती. ते जनांना उठे क्षिती अष्ट समुद्र हेलावती खळबळती नक्षत्रे पै. शेष मस्तके हेलावती कूर्म म्हणे त्या अतिनी अद्भुती वराह सावरुणी नेटे दंती मही लागी उचली तसे. एलीकडे सप्तजन कौळ पाहते मच्छिंद्राचे चरणी की चरणी धरुणी मही कारण मच्छिंद्रनाथ आकळावा. परितो नाथ अतिचबळ पुन्हा वज्रास्त्र सिद्ध केले सबळ. दाही दिशा रक्षपाळ ऐसे वज्रास्त्र मिरविले. यावर तो दानवास्त्र जल्पून दानव केले सप्त निर्माण. मधु मधु तिल गुंब कुंभकर्ण मरु आणि मारीमल मुचकंद त्रिपुर बळजेटी दे ऐसी सप्त दानव राहटी. साती दैवते बळजेटी लोंबी झोंबी पातले छोटे गाते मधु जगटे खेळतती कुं कुंभक नेटे बाबनाते कुंभकर्ण लोटे छोट धरणी जगराती. मम्मद लागी मरु फिरत मानी मन गुंजाते आल्हाटीत महिषासुर अति मुचकंद उन्मत त्याते भिडेल तसे दुळोवान वीर समर्थ. त्रिपुर त्रिपुर झगटे तया निरत ऐसे एका मंत्री अस्त्र दैत्य सप्तजन आलाटिले. ऐसे भेटत अष्टजन मही उठला ती दानान एकमेका मही कारण आकळावया ते जल्पिती. एक दिन एक रात्री साती जणान विश्रांती लात्या केवळ होऊन देती वर्णा वर्मावर्मी जाणूनिया. तेने करुणी प्रहार विविध भेदित देह विकळ होत मुष्टिप्रहारे मूर्छित होत मयी तरती आदळूनी. मग साती जणे दानवास्त्र भेटता केले त्या जर्जर. मग सप्त दानव अदृश्य पर होते झाले एक स्थळे. एरीकडे वासुशक्ती भिडता प्रेमी वेताळा प्रती तो संधान पावणी हृदय स्थिती वासुशक्ती भेदितसे. तेने घाये अति सुकुंब तेने घाये अति सबळ मूर्छित पडला वेताळ. मयी पडता होता वेळ अदृश्य झाली शक्ती ते. एरीकडे मत्स्येंद्रनाथ
अगं दुकानात टाका हो, आपलं नाव टाकून ते.
एरीकडे मत्स्येंद्रनाथ वातक्षमित्या जल्पत तो सावरुणी वेताळ मूर्छित पुनरपी आला त्वरेने. येता येता साती जनी लगट करीती निकट येऊनी तो सिद्ध प्रवेग वाता घर्षण मच्छिंद्राचा झालासे. सिद्ध प्रवेग होता रीती संचारात अष्टदेहा प्रती तेने करुणी वातगती आकर्षण होतसे. जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादाचे चलन राहत परमक्लेश उसंबळत तव मूर्छा शक्ती मिळवा मिळवावया. ऐशी होताची अष्टमवृत्ती. मग एकमेका प्रकी बोलती आता सोडून वाहून वृत्ती शरणवेगी निघावे. नाथ नाथ जोगी आहे कठीण भूतासह आपुला घेईल प्राण तरी यात प्रसन्न करून जगामध्ये नांदावे. जैसे रामप्रसादे करून लंकाराणी बिभीषण की वालीचे कृतीने राज्य मिळवला सुग्रीव. त्यांना येथे करून वाचवा आपला प्राण उपरी जीवली संगोपन आश्रय होईल हा एक. जैसा दरिद्री आला परिस की चिंतामणी चिंतितास की पियुष लाभे जोगी अस तैसे होईल आपणासी. की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले सायवत तन्ने आजही प्रीत वाढवावी महाराजा. ऐसे बोलून एकमेका निश्चय करून नेटका म्हणती महाराजा तपो नायकाची सीमा झाली प्रतापा. त्यांनी सर्वज्ञ मूर्ती सोडून आम्हा क्लेश पद्धती क्रोधानळे प्राणाहुती योजू नक महाराजा. तर या तानने शरणा होता आमचा प्राण जैसे कचा शुक्रे तान संजीवनीचे पै केले. तू प्रत्यक्ष अससी नारायण हे ननु निरळी तुझ कारण केली परी उचित धन प्राप्त झाले सध्यांची. जैसा जटायू आणि संपाती प्रताप दाऊ गेले गभस्ती. मग भोगद प्रा भोगदशा प्राप्ती सध्यांची झाली लाभावडी. त्यांना येथे झाले तरी कृपेची वसवी पावले चलन वलन अवघेचे राहिले बोलणे उरले सांगाव्या. आता क्षणिक करसी आळस आम्ही जाऊ पर ठायस तेने लाभ तव हस्तास काय मिरविल तुझ लागी.
तरी आमचा वाचवा प्राण मग नाम तुझे मिरू जग खानन. सांगशील ते कार्य करून भूतासहित येऊ की. की यमे पाळले यमदूत किंवा विष्णू पुढे विष्णू गण धावत तन्याय आम्ही भूतासहित तुझ पुढे मिरो की. हे जरी म्हणशील खोटे तरी पूर्वजा बुडू नरक कपाटे आणि पंचपातके महानेटे निजमस्तकी मिरो की. गो हत्यारी ब्रह्म तरी स्त्री हत्यारी बाळ तरी मातृ पितृ गुरु हत्यारी पंचपातके मस्तकी मिरो की. ऐसी पातके कौर क्षिती भोग मिरू संवत्सर औकी या ते साक्ष चित्रगुप्ते लीनमुख पदा मिरू का. ऐसा मुझे बोल निश्चित काय वाचा धरून निश्चित तरी आता होई कृपावंत दयाल हरी मिळवावे. यावर बोले मच्छिंद्रनाथ सापडी विद्या मम कवितो त्या साह्य भूतासहित कार्यार्थी तुम्ही असावे. जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तुनी साह्य करावे मंत्रा लागुनी कोणी तरी घोकी दिया. मग अष्टही म्हणती अवश्य कार्य करून संशयास मग साध साधन प्रयोग आपुला भक्ष पृथक पृथक सांगितला. अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष साधन सांगितले समस्त. एने पते कार्य जगात निश्चय आम्ही मिरो की. पूजा पुरस्कार अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण मंत्र उजळला स्थापने ग्रहण पर्वणी ते नेमिले. ऐसा निश्चय सांगोता मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता समूळ नासुनी गेली वार्ता आकर्षण अस्त्राची. एकीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ स्पर्श पाहती चरण कमळ मयी व्यक्त होनिया. ते जल्पुनी विमुक्त अस्त्र मुक्त केले पिशाच सर्वत्र. मग मच्छिंद्र पद नमोनी पवित्र सन्मुख उभे राहती. बद्धांजली उभय कर उभे असती ते समोर वाणी बदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणून. मग त्या मंडळीत मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत देवी नक्षत्रामाजी तेजवंत शशिनाथ मिरवला. की रश्मी मा रश्मीपाल मंडळात ते त्याची केवल प्रभे आदित्य की सुरवर्गणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला. की शिवगण समुदायी परमशोभत नग जावई की विष्णू गुणात शेषशाही प्रभुत्वपणी मिरवला. की दानवा माझी उषगणमूर्ती की देवा माझी बृहस्पती की पृथने माझी ऐरावती देवांगणी मिरतसे. देवी विशाच मंडळात परमशोला मच्छिंद्रनाथ. मग सकळांच्या मस्तकी ठेवणी हात म्हणे क्षेमवंत असावे. अष्टजन मुख्यदायक ते बोलत बोलो मुनी सकळी की मच्छिंद्र कार्य श्लोक जगोपकारा बदला असे तरी त्याचा धाक कोणी तया साह्य पिशाचा असावे येऊनी.
सांगितले याची कार्य द्या करुणी मंत्रोच्चार होताची. ऐसे ऐकून या भूते अवश्य म्हणती जोडून हात यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणि वर मज द्यावा. तुमचे आमचे समरांगण झाले सबळ बळे करून त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरविले. तरी ते आख्यान वाचिता तान करावी बाधा सर्वथा आणि आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानावा तो पुरुष. त्याशी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वथा आणि आपुले करून सहसा व्यथा जाणून त्या पुरुषा करू नये. हे आख्यान राहे सदे जाय सदनी ते ते बसू नये सहसा भूतांनी जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थी दिनी चंद्रा लागी न देखती की अमित जीविका सुकर की श्वान मानिती अशुद्ध विप्र. ते ते मानुनी सर्वत्र दूरदेशा असावे. ऐसे अनुनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती अस्पर्श होतात व्यथा किंचित होणार नाही भूतांची. यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदना आले विघ्न तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळवून या. आणि तया घरचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात तरी मार्ग सोडून निश्चित दूर मार्गी बैसावे. हे आख्यान जो पाळीता त्याशी कदा काळी न करावी व्यथा हेची द्यावे मज सर्वथा कृपा करून सर्वांनी.
पप्पा आहे ना, पप्पा आहे ना, येणार आहे वाटतं.
ऐसे ऐकून मच्छिंद्र उक्ती अवश्य करू सकळ म्हणती त्या सदना ते व्यथा निश्चिते आम्ही न करू सहसाई.
कामावर जाणार आहे.
ऐसे वदनी वर्धभूत नमित झाला मच्छिंद्रनाथ सर्व नमुनी पुसून त्याते स्वस्थाना ते चाले. अष्टकोटी पिशाचा सहित अष्टरुच विराजे मुख्य दैवत तेही नमुनी मच्छिंद्राप्रत स्वस्थानासी पै गेले. करी मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला बारा मल्हार तेथींचा पाहता झाला बारा मल्हार ते तिचा विधी करुणे सर्व कुमारी दैवती चालिला.
व्हिडिओ कॉल.
तैसीच पावे कालिका भवानी ते कथा पावेला मच्छिंद्रा लागुनी.
हॅलो हॅलो.
ते पुढील अध्यायी अवधान देऊनी कथा श्रोते स्वीकारा. अहो ह्या कथा सार ग्रंथास परिकर पंचम अध्याय गोकिलास पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसाई. जरी पहिली बाधा असेल तरी तो पठन करिता जाईल. प्रथम अध्याय जो घोकेल त्याचा अंगरोग जाईल की दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घोकील घोकिता प्रसन्न होईल अंजनी सुत तया ते. चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परम सकळ मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांचे. असं ऐसे पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग धुंडी सुत मारुती संग वरे नरहरी कृपे करून या. सशस्ती भक्ती कथा सार समर्थ गोरक्षिका सदा पंचम अध्याय गोरा श्रीकृष्णार्पणमस्तु.
बोला आपण जगावर देव हरिभक्त श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जय श्री नवनाथ महाराज की जय. श्री आदिगुरु श्री दत्तात्रय महाराज की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.